नाश्त्याला बघा वॉटरमेलन आहे आणि पपया आहे. छान वाटलं. ब्रेड पण आहे. ह्या पोटल्या सुंदर बांधलेलं आहे बघा. हॉटेलमधलं ब्रेकफास्ट सगळं. मेंदूवडा आहे, टमॅटो फ्राय केलेले आहे, बटाट्याची भाजी आहे, आलू, ही केळी, केळी फ्राय केलेलं असतात. हे पॅटीस आपलं, हे ओट्स, ओट्स राहतं. हा उत्तापा आहे छोटे छोटे. ही केळी फ्राय केलेले छोट्या मुलांना. अंडी जो नॉनव्हेज खातो त्यांच्यासाठी. लस्सी पण आहे बघा. वॉटरमेलन आहे आणि काकडीचा ज्यूस आहे. हे पाणी आपलं काकडी ते बोलतात ना, पुदिना वगैरे टाकून. खीर आहे बघा. केक सारखं आहे बघा, केक छोटे छोटे पीस. महाग आहे, खूप व्हरायटी आहे. सांबार आहे, ही लाल चटणी, हिरवी चटणी, इडली आहे, ही छोल्याची भाजी आहे. हे म केरळमधलं प्रसिद्ध बघा भा ओल्या नारळांचं सजावट बी सुंदर करेल आहे. बटाट्याची भाजी, पुरी असं एक ग्रीन टी बघा, टमाट्याचे ज्यूस आहे, लिंबू आहे, लेमन, काक हे गाजर, काकडी, मटकी, मूग, काळी उडीद बघा असतात ते नाश्त्यामधल्या व्हरायटी.